Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपला आता घेरलाय. शिंदेंचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी स्थानिक भाजप नेत्यांवर टीकास्त्र डागत गंभीर आरोप केला. तर तिकडे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या एका वक्तव्यानं देखील भाजप नेते आक्रमक झाले. पाहुयात त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
मला सगळ्यात जास्त त्रास झाला. नवीन भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही.
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, शिवसेनेचा असेल राष्ट्रवादीचा असेल, उमेदवार हा आपला उमेदवार समजून काम केले. या टीकेला काहीच अर्थ नाही.
शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या एका वक्तव्यावरून भाजप आणि शिंदे गटात वाद पेटण्याची चिन्ह आहेत. भाजपच्या लोकांनी निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात पैसे वाटले असा खळबळजनक आरोप बालाजी कल्याणकर यांनी केला. बालाजी कल्याणकरांच्या आरोपानंतर भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आपल्याला काय Mahayuti मध्ये त्रास झाला हे तुम्हाला माहित आहे सगळ्याला. मला सगळ्यात जास्त त्रास झाला. नवीन भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यांनाच माहित आहे. मी कसं तरी निवडून आलो जनतेच्या सेवेमध्ये, लोकांचं पाच वर्षाचं काम होतं माझं. ठीक आहे, जुन्या यांनी सहकार्य केलं, मग आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला? पैसे वाटले आपल्या विरोधात.
संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, शिवसेनेचा असेल राष्ट्रवादीचा असेल, उमेदवार हा आपला उमेदवार समजून काम केले आणि त्याच्यामुळं या टीकेला काहीच अर्थ नाही.
बालाजी कल्याणकर शिंदेंच्या शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार आहेत. भाजपच्या लोकांनी विरोधात काम करत त्रास दिल्याचा आरोप त्यांनी केला. नांदेड उत्तर मतदारसंघात बालाजी कल्याणकर यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे अब्दुल सत्तार अब्दुल गफार हे मैदानात होते. या निवडणुकीमध्ये कल्याणकर यांना त्र्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं तर अब्दुल गफार यांना एकोणऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी मतं मिळाली. फक्त तीन हजार पाचशे दोन मतांनी कल्याणकरांचा विजय झाला होता. बालाजी कल्याणकरच नव्हे तर शिवसेनेचे नेते हेमंत पाटील यांनी देखील भाजपच्या अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली आहे. अशोक चव्हाणांनी आगामी पालिका निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर हेमंत पाटलांनी युती धर्माची शिकवण देत चव्हाण यांना टोला लगावलाय.
तुम्ही जर म्हणलात तर स्वबळावर सुद्धा निवडणुका आम्ही लढू शकतो.
हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुमचं जे मत येईल त्या वरिष्ठांना आम्ही कळवू. मग तुम्ही म्हणणार साहेब आपली जागा आपण सोडणार आहोत, मग कशाला भानगडी करायचं, कशाला बाहेर सदस्य नोंदणी, कशाला हे करायचं आहे, असं अजिबात काही ठरलेलं नाही. मला एवढंच सांगायचं आहे, आपल्याला सर्वात जिथे आपल्याला पोषक वातावरण आहे आणि म्हणून माझी भूमिका निश्चित आहे, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने निवडणुकीची तयारी आम्ही करायला पाहिजे.
त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि अशोक चव्हाण म्हणजे काही पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी Eknath Shinde साहेबांच्या, माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू. आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल.
धुसफूस तेव्हा म्हणता येईल ज्या वेळेला अजितदादा, एकनाथरावजी शिंदे किंवा देवेंद्रजी हे जे प्रमुख नेते आहेत त्यांची भूमिका येईल, त्यांचं वक्तव्य येईल, तेव्हा ती पक्षाची Mahayuti ची भूमिका असेल. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागात तो तो नेता आपल्या परीनं कार्यकर्त्यांसाठी तिथल्या राजकीय परिस्थितीनुरूप बोलत असतो, त्यावर तिथला नेता प्रतिक्रिया देत असतो, त्यावरून धुसफूस आहे असं मानायचं काहीच कारण नाही.
एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपला टार्गेट केलाय, तर तिकडे दादांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी भाजप संदर्भात केलेल्या एका वक्तव्यानं वादाची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर भाजपचे आमदार दरेकर यांनी पलटवार केलाय.
नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये आज जे मुलं काम करतात किंवा जे सहकारी काम करतात ते आम्ही सर्व एकत्रच काम केलेलं आहे युवक काँग्रेसमध्ये. त्यावेळेस काँग्रेस पक्ष इतका मोठा होता की फक्त तिकीटच घेऊन यायचं, तिकीट घेऊन यायचं की आपोआप आमदार व्हायचा. जसं आज भारतीय जनता पक्ष चाललंय, तिकीट आणले की आपोआप आमदार होतात. पण मी कसं काय झालं आपोआप ठरलो मलाच माहित नाही. सगळीकडे निवडून आलो आणि भारतीय जनता पक्षामध्येच नेमकं हारलो. मी म्हणलं हा पक्ष काय लकी नाही आपल्याला, जाऊ द्या.
कधीही आपण राज्याचे मंत्री झाला नसतात, भाजपने मन मुक सरकार बनवायला पुढाकार घेतला म्हणून आपण त्या ठिकाणी मंत्री झालात, त्याच्यामुळे भाजपच्याच पायगुणांना आपण मंत्री झालात याची जाणीव आणि भान त्या ठिकाणी माणिकराव कोकाटेंनी ठेवावं ठेवावं. भाजपने सरकार बनवलं तुम्ही म्हणून तुम्ही मंत्री आहात.
विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला प्रचंड यश मिळालं, मात्र सरकार स्थापनेनंतर आधी मंत्रिपदावरून, नंतर पालकमंत्रीपदावरून आणि आता शिवसेना राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या वक्तव्यावरून Mahayuti मध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.